नमस्कार, या व्हिडिओमधून आपलं सर्वांचं स्वागत करतो. एक गुड न्यूज आहे, टेट 2025 साठीचं पवित्र पोर्टलला रजिस्ट्रेशन करणं तसेच सेल्फ सर्टिफाय करण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू झाली आहे. आणि सेल्फ सर्टिफिकेशन कशा प्रकारे करायचं, रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये माहिती कशा प्रकारे भरायची, अचूक माहिती कशा प्रकारे भरायची याचा आपण डेमो व्हिडिओ बनवलेला आहे आणि तो आपल्या चॅनलला अपलोड केला आहे. तर तो व्हिडिओ व्यवस्थित बघा, अगदी शेवटीपासून म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत, सुरुवातपासून शेवटपर्यंत बघा. अगदी मला वाटतं 24-25 मिनिटाचा फक्त व्हिडिओ आहे, परंतु जर तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघितला त्या ठिकाणी तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका राहणार नाही. त्याच्यामुळे अगदी तो व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि त्याच्यानंतर मग तुम्ही तुमचे कागदपत्र वगैरे काय लागतील किंवा काय काय करायचंय ते सगळं तुमच्या मनामध्ये शंकाच राहणार नाहीत, कारण जे जे तुम्हाला आवश्यक आहे ते सगळं त्याच्यामध्ये व्यवस्थित मी सांगितलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं बघा, तुम्ही ज्यावेळेस पवित्र पोर्टलला नोंदणी करायला जाणार आहे त्यावेळेस तुमच्याकडे टेट परीक्षेचं जे समजा हॉल तिकीट तरी असावं किंवा तुमच्याकडे जे मार्कशीट आहे ते असावं. म्हणजे तुम्हाला रजिस्ट्रेशन करत असताना तुमचा जो काय टेटचा रोल नंबर आहे, एक्झामचा रोल नंबर आहे तो लागणार आहे आणि तुमचा रजिस्ट्रेशन नंबर लागणार आहे. या दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं तुमच्याकडे जो तुम्ही नोंदणी केला मोबाईल नंबर आहे, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही टेटचा ऍप्लिकेशन फॉर्म फिलअप केला परीक्षेचा त्यावेळेसचा तुम्हाला मोबाईल नंबर गरजेचा आहे, कारण त्याच्यावरती OTP जातो आणि मग त्याच्यानंतर मग तुमची प्रोसेस पुढे होत असते. त्याच्यानंतर आता काही सूचना दिल्यात, या सूचनेमध्ये नेमकं काय दिले ते थोडक्यात आपण इथं बघूया की या ठिकाणी या सूचना आपण लक्षात घेऊन तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करायचंय. तर बघा, आपल्या रजिस्ट्रेशन कधीपर्यंत करायचंय, 29 तारखेपर्यंत करायचंय, याची सूचना दिलेली आहे. आता बरेच जण म्हणतील की सर आम्ही 2022 ला नोंदणी केली तर मग आता नव्याने करायची का? तर हो, टेट 2025 साठी तुम्हाला परत एकदा नव्याने पण नोंदणी करावी लागते. आता हे सगळ्यात महत्वाचं बघा, बऱ्याच जणांनी मी तुम्हाला आधी पण सांगितलं होतं की बऱ्याच जणांनी दोन दोन वेळेस परीक्षा दिली होती. म्हणजे बघा, एकापेक्षा अनेक प्रवेशपत्र उपलब्ध झाल्यास एकाच प्रवेश पत्राद्वारे चाचणीस प्रविष्ट होत आहे, म्हणजे परीक्षा देतील असं पण स्पष्ट होतं. परंतु बऱ्याच जणांनी दोन दोन वेळेस परीक्षा दिली, म्हणजे तुम्हाला हॉल तिकीट आले, तुम्ही फॉर्म डबल भरले, हॉल तिकीट तेवढंच येणार आणि बऱ्याच जणांनी डबल परीक्षा दिलेली आहे आणि त्याच्यामुळे अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी सहभागी करून घेता येणार नाही. म्हणजे अशा उमेदवारांची पण नोंदणीच होणार नाही. तुम्ही नोंदणी करायला जाणार, तुम्हाला त्या ठिकाणी बॅन केलं असेल, तुमची नोंदणी होणार नाही. त्यामुळे अशा वेळी तुम्ही जर परीक्षा दिलेली असेल त्या ठिकाणी अशा उमेदवारांनी जरी नोंदणी झाली तरी पण नोंदणी करू नये, म्हणजे हे सगळ्यात महत्वाचं. त्यानंतर बघा, तुम्हाला 29 तारखेपर्यंत याची पण नोंदणी असणार आहे, म्हणजे 29/12 पर्यंत ही मुदत आहे. म्हणजे हे रात्रीपासून सुरू झाले तर आपण जायचंय आणि व्यवस्थित कुठलीही चूक न करता आपला फॉर्म आपण फिलअप करायचा आहे. त्यानंतर बघा, टीईटी किंवा सीटेट मध्ये जर तुमची तफावत असते म्हणजे नावामध्ये, कारण बऱ्याच जणांच्या सीटेट मध्ये फक्त नावच असतं, सीटेट जे सर्टिफिकेट असतं त्याच्यामध्ये फक्त नावच असतं, त्यावेळेस तफावत येते. किंवा समजा काही स्पेलिंग मिस्टेक असेल तर तुम्हाला ती तफावत येते.
म्हणजे तुम्हाला करेक्शन करावं लागतं. तर त्यासाठी मिसमॅचचा प्रॉब्लेम सोडवण्यासाठी तुम्हाला जिल्हा परिषदेशी कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि तिथं जाऊन request for change in data यामध्ये जायचं. तुम्ही लॉग इन केल्यानंतर request for change in data याच्यामध्ये जाऊन तुम्ही ती रिक्वेस्ट टाकायची. याचा सुद्धा व्हिडिओ आपण संध्याकाळी बनवूया किंवा आधी या ऑलरेडी मी बनवलेला आहे, तो व्हिडिओ बघून तुम्ही ही रिक्वेस्ट टाकू शकता आणि तिथे जाऊन तुम्ही ते अप्रूव्ह करून घ्यायची. मग काय करायचंय, तुम्हाला TET CTET मधील माहिती नोंद करून ती अप्रूव्ह करण्यासाठी आपल्या सोयीच्या निवडल्या जिल्ह्याकडे रिक्वेस्ट पाठवायची. तुम्ही कोणताही एक जिल्हा निवडा, जो काय तुम्हाला जवळचा जिल्हा असेल आणि त्या ठिकाणी तुम्ही ती रिक्वेस्ट पाठवायची, म्हणजे तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला जाईल. कारण हा प्रॉब्लेम बऱ्याच जणांना येणार आहे, विशेषतः ज्या महिलांच्या बाबतीमध्ये हा प्रॉब्लेम येणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ही प्रोसेस करायची आधी. त्यामुळे हे लक्षात घ्यायचं ज्यांच्या नावामध्ये पत्ता पावत आहे. त्यानंतर बघा तुम्हाला त्या ठिकाणी ओळखपत्र वगैरे पण द्यावं लागेल, TET CTETचं गुणपत्रिका प्रमाणपत्राची प्रत आणि टेटचं आवेदनपत्र, प्रवेशपत्र किंवा गुणपत्र यापैकी तुम्हाला एक ओळखीचा पुरावा द्यावा लागेल, म्हणजे तुमच्या नावातील तफावत दूर होते. म्हणजे त्यामुळे टेन्शन घेऊ नका की तुमच्या नावामध्ये काय मिसमॅचचा प्रॉब्लेम असेल, तफावत असेल तर काही टेन्शन घेऊ नका, तर सगळ्या गोष्टी क्लिअर होतात. तुम्ही फक्त त्यात रिक्वेस्ट द्यायची आहे. नंतर बघा ज्या उमेदवारांचा CGPA किंवा OGPA असा प्रकारचा या ठिकाणी प्रकार आहे, म्हणजे मार्क टाकत असताना, तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे जे काही गुण आहेत ते गुण काढायचे आहेत. बघा एक सूत्र विचारात घ्यायचंय तुमच्या विद्यापीठाप्रमाणे, प्राप्त गुण आणि प्रमाण यांची माहिती घ्यायची आणि तुमचे एकूण गुण तुम्ही काढायचे, ऑप्टेन गुण काढायचे, तुम्हाला आउट ऑफ गुण काढायचे आणि तेवढीच माहिती टाकायची. CGPA वगैरे ऑप्शन तिथे दिलेला नाही, कारण ज्यावेळेस तुम्ही 10वीची 12वीची किंवा ग्रॅज्युएशनची माहिती भरता किंवा बीएडची डीएडची माहिती भरता त्यावेळेस तिथे CGPA option नाही दिला, ते डायरेक्टली तुम्हाला कन्वर्ट करायचे तुमचे गुण, एकूण किती गुण असतील ते तुम्ही ते विद्यापीठाला कॉलेजला विचारा आणि नंतर ते तुम्ही टाकायचे आहेत. त्यानंतर बघा काही उमेदवारांकडे आता 10वी 12वीचं अर्हता नसेल तर या ठिकाणी नोंद करता येत नाही, म्हणजे 10वी 12वी अर्हता नसल्याने पोर्टलवरती नोंद करता येत नाही. तर अशा उमेदवारांनी काय करायचे, अशा उमेदवारांकडे त्या समकक्ष असलेली अर्हता धारण करीत असल्यास आहे अर्हता त्या त्या प्रकारासाठी नोंदणी करावी. म्हणजे तुमची त्याच्या समकक्ष एखादी अर्हता असेल 10वी 12वी म्हणजे MCVC वगैरे असेल किंवा काय असेल तर त्या अनुसार तुम्ही नोंद करायची. उदाहरण 10वी साठी विद्यापीठाची पूर्वतयारी अभ्यासक्रम, 12वी साठी पॉलिटेक्निकल डिप्लोमा पदविका असलेली अर्हता सारखी माहिती नोंद करावी आणि त्यासाठी समकक्षतेबाबतचे पुरावे सोबत जोडावे. यासाठी स्वतंत्र सुविधा दिली जाणार नाही. म्हणजे तुम्ही त्याच्यासोबतच जोडायचं, म्हणजे तुम्ही ती MCVC किंवा जे काही डिप्लोमा असेल ते जोडलं की त्याचं सर्टिफिकेट तुम्ही तिथं जोडायचंय. तर लक्षात घ्या, ज्यांचं 10वी 12वी समकक्ष असेल त्यांच्यासाठी. नंतर बघा शैक्षणिक अर्हता अंतर्गत हे सगळ्यात महत्वाचं बघा, इथं बऱ्याच जणांची गफलत होते. आपण डेमो व्हिडिओ बनवत असताना सुद्धा मी सांगितले त्या ठिकाणची गोष्ट की जर तुमचा पदवी ज्या विषयातून मेन विषय जो आहे, तुमचे मेन विषय 2 असतील, मेन विषय 3 असतील, तेच विषय तुम्ही तिथं टाकायचे आहेत. जो ऑप्शनल गौण विषय असतो तो विषय तिथं नमूद करू नका. ठीक आहे, बरेच जण तो ऑप्शनल विषय नमूद करतात, त्याच्यावर तुम्हाला म्हणजे हे येतं, तुम्हाला जे काही आपण काय म्हणू की पसंतीक्रम आहेत, शाळा आहेत, ते येतात, तुमची निवड सुद्धा होते, परंतु कागदपत्र पडताळणीमधून बाद केलं जातं. त्यामुळे लक्षात ठेवायचं की पदवी परीक्षेचे फक्त मुख्य किंवा प्रधान विषय आपण टाकायचे, पदवी परीक्षेच्या गौण विषयाचा समावेश स्वप्रमाणपत्रामध्ये करता येणार नाही. गौण विषयांचा समावेश उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रामध्ये केल्यास संबंधित उमेदवार कोणत्याही स्तरावरती अपात्र ठरेल, हे महत्वाचं, अपात्र ठरू शकतात, त्याच्यामुळे ही काळजी आपण घ्यायची आहे. माजी सैनिकांसाठी विशेषतः बघा की माजी सैनिक प्रवर्गामध्ये स्वतः निवृत्त सैनिकाचा समावेश होतो. याच्यामध्ये जर माजी सैनिकांची पाल्य किंवा त्यांच्या पत्नी असेल त्यांचा समावेश होत नाही. माजी सैनिक स्वतः असेल, हयात असेल तर फक्त त्यांचा समावेश होतो, त्यामुळे बाकी पत्नी आणि मुलांना त्याचा लाभ होत नाही. तर लाभ कोणाला होतो? जर या ठिकाणी शहीद सैनिकांच्या विधवा पत्नीचा किंवा मुलाचा अथवा अविवाहित मुलीचा समावेश माजी सैनिकाच्या प्रवर्गाच्या आरक्षणामध्ये नोकरीसाठी होईल. म्हणजे जर या ठिकाणी ते सैनिक शहीद असतील तर शहीद सैनिकाच्या पत्नी मुलांचा समावेश होतो, हयात सैनिक असेल तर त्याचा समावेश होत नाही, लक्षात घ्या. त्यामुळे त्यांना असा लाभ घेता येणार नाही. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं, ज्यांचं BA B.Ed आहे, B.Ed आहे किंवा BSc म्हणजे इंटिग्रेटेड अभ्यासक्रम आहे, त्यांनी काय करायचं आहे, स्वप्रमाणपत्रामध्ये शैक्षणिक अर्हता या व या शीर्षकाखाली करावी. म्हणजे तुमची जी शैक्षणिक अर्हता आहे तिथं तुमची BA BSc ची माहिती भरायची. तुम्हाला व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये या ठिकाणी माहिती म्हणजे भरायची गरज नाही, तुमचा तोच विचार खाली केला जाईल. त्यामुळे या अर्हतेची नोंद स्वतंत्ररित्या करण्याची गरज नाही. तुम्हाला जर काय अडचण आली या संदर्भात तर edupavitra2025@gmail.com वरती तुम्ही मेल करू शकता. तर बघा या काही सर्वसाधारण सूचना आहेत की ज्या तुम्हाला काळजीपूर्वक ऍप्लिकेशन करत असताना बघायच्या. सगळ्यात महत्वाचं तुमच्या विषयाची नोंद. बरेच जण विषयाच्या नोंद जे तुमचा गौण विषय आहे, ऑप्शनल विषय आहे त्याची पण करतात, त्यामुळे हे खूप चुकीचं आहे. जे आहे तेच करा. तुमची जी कागदपत्र आहेत, जातीचा दाखला असेल, तुमचं NCL असेल, तेच आणि तेच तुम्ही त्या ठिकाणी नमूद करायचे. बाकीचं या ठिकाणी जे नाही ते नमूद करू नका. तुमचं जे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आहे ते 2025-26 या शैक्षणिक म्हणजे आर्थिक वर्षाचं आवश्यक आहे. डोमासाईल तुमचं जे काय असेल ते तुम्ही त्याचा अपलोड करायचे. आत्ताचं असेल तर आत्ताचं करा, जुनं असेल तर जुनं करा. म्हणजे तिथं जे आहे ते आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काय करणार, त्यामुळं जे तुमच्याकडे आहे ते अपलोड करा, जे नसेल तर त्याला डायरेक्टली नो म्हणा. तर अशा प्रकारे या ठिकाणी पवित्र पोर्टलला नोंदणी करत असताना या गोष्टींचा सारासार विचार करून तुम्ही तुमची पण नोंदणी करायची. जर काही अडचणी असतील तर व्हिडिओ आपला बघा, व्हिडिओ व्यवस्थित बघा, डेमो व्हिडिओ बघा, आधी व्यवस्थित सगळ्या गोष्टी समजून येतील आणि नंतर मग तुम्ही ऍप्लिकेशनला सुरुवात करा. सर्वांना या ठिकाणी रजिस्ट्रेशन करण्यासाठी किंवा पवित्र पोर्टल नोंदणीसाठी शुभेच्छा. काही तुमच्या शंका असतील, काही अजून डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाका, त्याबद्दल आपण पण लाईव्ह सेशन घेऊया, सगळ्यांचे डाऊट पण क्लिअर करूया. त्याच्यामुळे पण नोंदणी करत असताना कोणालाही अडचण येणार नाही आणि नोंदणीमुळे या ठिकाणी तुमचा कोणताही म्हणजे लॉस होणार नाही. फक्त चुकीची नोंदणी करू नका, चुकीचं मार्गदर्शन पण घेऊ नका. ठीक आहे, भेटूया आपण पुढील व्हिडिओमधून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.